गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
माणसानं आपलं जीवन व्यायाम करून तंदुरुस्त बनवावं यासाठी नैसर्गिक व्यायाम करावा. जिममध्ये जाऊन जिम ट्रेनरकडून योग्य ते मार्गदर्शन करून जिम करावं आणि आपली बॉडी कमवावी, तरच आरोग्य उत्तम राहील. धकाधकीच्या जीवनामध्ये व्यायाम करणं गरजेचं आहे. सध्या माणसाच्या जीवनात फक्त काम आणि पैसा यातच माणूस अडकलाय. स्वतःच्या शरीराकडे बघायला सुद्धा सध्या माणसाकडे वेळ नाही. पैशाच्या पाठीमागं लागल्यामुळं, काही दगदगीमुळं माणसाला हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू होण्याचं प्रमाण वाढत आहे. माणसाच्या जीवनामध्ये व्यायाम आणि सकस आहार घेणं गरजेचं बनलंय. सध्या व्यायाम शाळेमध्ये आणि जिममध्ये जाऊन तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली योग्य प्रकारे करावा. हे न करता प्रोटीन्स, वेगवेगळ्या प्रकारचे इंजेक्शन्सच्या साहाय्यानं झटपट आपली बॉडी काहीजण बनवतात. त्यामुळं काही बॉडी बिल्डर आणि जिम ट्रेनर्सचा जास्त व्यायाम केल्यामुळं मृत्यू झाला आहे. अशा घटनेमुळं सध्या जिम चालवणाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. पण असे काही जिम ट्रेनर आहेत की त्यांनी आजपर्यंत नैसर्गिक व्यायाम करणं, सकस आहार खाणं, यामध्ये अंडी, केळी, चिकन, रताळे, मटकी, मोड हे सांगतात. जुन्या काळातील बिल्डर्सनी घरगुती आणि सकस आहार घेऊन आपली तब्येत कमावली होती. पण सध्याच्या जगामध्ये कमी वेळात बॉडी बनवण्याचा फंडा आलाय. यामध्ये वेगवेगळे इंजेक्शन्स घेऊन बॉडी बनवण्याचा फंडा आहे. पण तसं न करता पूर्वीप्रमाणे व्यायाम करून बॉडी बनवणं गरजेचं बनलंय. त्यामुळं आपलं आरोग्यही चांगलं राहील, तो माणूसही सुदृढ राहील. सध्या व्यायाम करताना योग्य पद्धतीनं व्यायाम केला तर माणसाची बॉडी चांगल्या पद्धतीनं तयार होते. रोज चांगल्या पद्धतीनं व्यायाम केला तर आपण निरोगी राहू. सकस आहार घेतल्यानंतर तंदुरुस्त राहू. सध्या महिला वर्गही जिममध्ये जाऊन व्यायाम करत आहे. योग्य मार्गदर्शनाखाली महिला व्यायाम करत असल्यामुळं महिलाही निरोगी राहू लागल्या आहेत. सध्या महिलांमध्ये सुद्धा रोगप्रतिकारशक्ती वाढली आहे. योग्य व्यायाम केल्यामुळं महिलांना चांगल्या पद्धतीनं निरोगी जीवन जगता येते. युवक वर्गामध्ये सध्या बॉडी बनवण्याचा फंडा वाढला आहे. पण ते सुद्धा ही बॉडी बनवताना योग्य मार्गदर्शनखाली बॉडी बनवावी. बॉडी बिल्डिंग क्षेत्रामध्ये आजवर बॉडी कमवून देशाचं, राज्याचं नाव विविध स्पर्धांमध्ये उंचावलं गेलं आहे. याच माध्यमातून काही युवक सरकारी नोकरीत लागले आहेत. त्यामुळं धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येक माणसानं व्यायाम करणं गरजेचं बनलं आहे. प्रोटीन हे कोणतंही साईड इफेक्ट्सचं नसावं.
हे प्रॉडक्ट सर्टिफाईड असल्याची खात्री करावी आणि मगच खावं, असं आवाहन जिम ट्रेनर सूरज बेलेकर यांनी केलंय.
प्रथम तर मी सांगतो, सगळ्यात मोठं सुख असेल ते म्हणजे निरोगी आरोग्य किंवा निरोगी शरीर हे सगळ्यात मोठं. आत्ताच्या काळात व्यायाम करणे हे गरजेचं म्हणजे गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला कुठलेही हेल्थ इश्यूज होत नाहीत. परत निरोगी आरोग्य राहते आपलं आणि व्यसनापासून युवक म्हणा किंवा सगळेच पर्सन लांब राहतो.
काय सांगाल, व्यायाम कसा करावा आणि काय घ्यावं, कुठलं प्रोटीन घ्यावं, काय खावं आणि कसं करावं?
व्यायाम चांगला एका तज्ज्ञाने सर्टिफाईड असलेल्या व्यक्तीकडून व्यायाम आपण सुरू करावा आणि यूट्यूबवर बघून चुकीची एक्सरसाइज किंवा यूट्यूबवर जी व्यक्ती असते ते त्याचा मसल ऑलरेडी डेव्हलप असतात, त्याच्यामुळे त्यांना इंजुरी वगैरे होत नसतात किंवा त्यांना तो वर्कआउट सूट होत असतो. त्यामुळं अंडर मार्गदर्शनाखाली किंवा सर्टिफाईड ट्रेनरांच्या अंडर मार्गदर्शनाखाली व्यायाम करावा.
कसा जिम व्यायाम कधी कधी करावा आणि कसा करावा?
व्यायामचं असं स्पेसिफिक टायमिंग नसते, पण इव्हिनिंग आणि मॉर्निंग बेस्ट वेळ आहेत आणि प्रॉपर आहाराला व्यायामला यायच्या आधी जो डाएट घ्यायचा असतो तो डाएट घेऊन, व्यायाम झाल्यानंतर जो डाएट गरजेचा आहे तो डाएट घेऊन परत दिवसभरात जो डाएट करणे गरजेचं आहे तो घेऊन व्यायाम सुरू करावा.
हेवी डोस घेणे, सिरिंज घेणे, गोळ्या खाणे, त्यामुळं काही फरक पडतो का बॉडीवर?
100% फरक पडतो. ह्या गोष्टी 100% चुकीच्या आहेत. याच्यामुळे तुम्ही शरीर, आपण शरीर कशासाठी बनवत असतोय, आपलं एक आरोग्य चांगलं राहावं किंवा फिटनेस चांगला राहावा आणि आयुष्य चांगलं मिळावं. पण ह्या गोष्टी केल्यामुळं आजच्या मी युवकांना सांगू इच्छितो, याच्यामुळे तुमचं आयुष्य तर वाढणारच नाही, पण मेडिकल इश्यूज आणि दवाखान्याचा खर्च एवढा होऊन जाईल, तुम्हाला सगळ्यात मोठी चूक ही तुम्ही जिमला गेलेली ही चूक आयुष्यातली मोठी सगळ्यात चूक वाटेल.
आता सध्या बॉडी बिल्डरचा ट्रेंड आला आहे की बॉडी बिल्डिंग म्हणजे जर उतरायचं जर असलं तर बॉडी बिल्डिंगमध्ये सिरिंज घ्यायचं, बॉडी कमवायची, त्यामुळं काही युवकांचा दुरुपयोग होतो. मग काय सांगाल एक ट्रेनर म्हणून?
प्रोफेशनल बॉडी बिल्डिंग जर तुम्ही करत असाल तर प्रोफेशनल बॉडी बिल्डिंग हे एका चांगल्या मार्गदर्शनाखाली होणं गरजेचं आहे आणि ते जर हे काय जरी एन्हान्समेंट वापरायची गरज असली तर ते एका प्रॉपर गायडन्स, चांगल्या गायडन्सखाली बॉडी बिल्डिंग करणं गरजेचं आहे.
कसं
त्याच्यामुळे साईड इफेक्ट पण होणार नाहीत आणि बॉडी बिल्डिंग ही चांगल्या पद्धतीनं सुरू होईल.
आहार कसा घ्यावा?
फक्त आहारच गरजेचा नाही, व्यायाम, आहार आणि विश्रांती ही सर्कल किंवा सायकल म्हणू शकता आपण. ही सायकल गरजेचं आहे तरच तुमचं आरोग्य चांगलं राहील किंवा तुमची बॉडी बनेल.
व्यायाम करण्याची सुद्धा पद्धत असते. व्यायाम कसा करावा, काय करावा आणि कुठल्या पद्धतीने कसा, मग चेस्ट असू दे, बायसेप असू दे, ट्रायसेप, हे कसं मारावं आणि कसं ट्रेन,
त्यासाठी correct form technique correction गरजेचं आहे.
मुलं चुकीच्या पद्धतीने वर्कआउट करत असल्यामुळं त्यांना एक हे मिळतोय, निगेटिव्ह विचार चालू होते त्यांना, माझी तब्येत होईना, बॉडी बनना, त्यामुळं मी हे घेऊ काय, एनहान्समेंट घेऊ काय, गोळ्या घेऊ काय, कुठल्या कुठलं प्रोटीन पावडर खाऊ काय. पण चांगला जर तुम्ही प्रॉपर वर्कआउट केला तर 100% तुमची बॉडी बनणार.
सध्या बॉडी बिल्डिंगचा ट्रेंड आलेला आहे. युवक वर्गानं बॉडी बिल्डिंग स्पर्धेमध्ये भाग घ्यावा आणि कशी जिम तयार करावी, कशी बॉडी तयार करावी आणि काय आहार खावा. जुन्या काळामध्ये अंडी, चिकन, केळी किंवा रताळे किंवा तुमचं मटकीचं मोड खावत होते, पण आता हे कुठे दिसत नाही.
100% बरोबर आहे. आता हल्ली पोरं शॉर्टकटसाठी लगेच प्रोटीन गोळ्या आहे ते ह्याच्या नादाला लागतात, पण जिममध्ये आल्यानंतर प्रोटीन घेणं गरजेचंच नाही. तुम्ही घरातील साधं चिकन, अंडी, दूध, आपले शेंगदाणे ह्या किरकोळ किरकोळ घरगुती सामानापासून तुमची बॉडी बनवू शकता.
कसं हेल्थ कसा ठेवा आणि काय घ्यावा, काय सांगा?
हेल्थ चांगली ठेवण्यासाठी रोज कंपल्सेशन तुमचा वर्कआउट, कार्डिओ आणि चांगली झोप आणि आहार ही 100% गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळं तुमचं हार्ट हेल्थ चांगली राहते, तुमचं शुगर पण रिव्हर्स होऊ शकतो किंवा BP sugar जर असेल तर BP sugar पण रिव्हर्स होऊ शकतो किंवा नॉर्मल राहू शकतो. थायरॉईडचे पण आज माझ्याकडे पेशंट आहेत, थायरॉईड आणि त्यांचे HBचे प्रमाण हे 100% कमी झालेलं आहे त्यांचं आणि HB वाढलेलं आहे. आज माझ्याकडे लेडीज क्लायंट पण आहेत, त्यांचे थायरॉईडचे प्रमाण 100% कमी झालेलं आहे आणि HB वाढलेलं आहे त्यांचं.
बॉडी बिल्डिंग स्पर्धेतील स्पर्धकांनी भाग घेऊन देशाचं नाव, राज्याचं नाव, इचलकरंजी शहराचं नाव केलेलं आहे. पण बॉडी बिल्डिंगमध्ये युवकांना नोकरी लागते करून?
100% तुम्ही जर नॅशनल लेवलला जर खेळत, स्टेट लेवल, नॅशनल लेवल आणि इंटरनॅशनल लेवलला जर खेळत गेला तर 100% चान्सेस आहेत गव्हर्नमेंट जॉब तुम्हाला मिळू शकतो त्याच्यामधून.
एकीकडे जर बघितलं तर व्यायाम करताना सुद्धा काही पद्धती असतात, पण हेवी वर्कआउट करणे किंवा हेवी सगळं मारणे, त्यानंतर मग दुखापत होणे, हे होणे, हे सगळे प्रकार होतात. त्यासाठी काय सांगा?
100% हेवी वर्कआउट केल्यामुळे इंजुरीचे चान्सेस जास्त आहेत, तुमची बॉडी बनणार नाही आणि प्लस दवाखाना हे वगैरे तुमच्या पाठी लागेल. त्याच्यासाठी जो टेक्निकली वर्कआउट आहे तोच करणे गरजेचं आहे.
काय समाजाला काय मेसेज द्याल तुम्ही, व्यायाम कसा करावा आणि आहार कसा घ्यावा आणि सुदृढ कसं राहावं युवक वर्गाने?
आत्ता जर बघायचं गेलं तर कॅन्सरचं प्रमाण जर WHOचा जर आपण अहवाल बघितला तर 2030पर्यंत प्रत्येक घरात कॅन्सरचा पेशंट सापडणार असं त्यांनी सांगितले. पण तुम्ही जर जिमचा वर्कआउट करत असेल तर मी 100% सांगतो तुम्हाला कॅन्सर जवळ येणार नाही किंवा BP, sugar, thyroid यासारखे आजार पण 100% नॉर्मल राहतील. आणि सगळ्यांनी आहार आणि व्यायामाकडे प्रॉपर लक्ष दिलं पाहिजे.
युवक वर्गांकडचा ट्रेंड वाढलेला आहे की बाबा जिम केल्यानंतर बॉडी होते, त्याच्यामध्ये मग काही औषधं बेकायदेशीरपणे येणे जी येणे ते कशी वापरावे का घेऊ नये किंवा सर्टिफाईड सिरिंज घ्यावं का, असं काय आहे का?
नाही, ॲक्च्युली मेडिसिन हे कोणीही घेऊ नये किंवा कोणासाठीही नसतं ते. फक्त प्रोफेशनल लोक असतील तेच यूज करू शकतात. नॉर्मल जे मुलं आहेत किंवा युवक आहेत त्यांनी फक्त घरचा आहार आणि योग्य व्यायाम आणि विश्रांती घेऊनच व्यायाम करावा.